नमस्कार. कवी यशवंत दिनकर पेंढारकर अर्थात कवी यशवंत यांना आपण सगळे ओळखतो. महाराष्ट्र कवी अशी त्यांची ओळख आहे. बडोदा संस्थानचे ते राजकवी सुद्धा होते. खूप सुंदर सुंदर कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. आई म्हणून कोणी आईस हाक मारी ही त्यांची कविता आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. पण अशी मनाची हळवी स्पंदनं, मनातल्या अलवार भावना टिपणाऱ्या खूप सुंदर कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यापैकीच एक माझी आवडती कविता झाल्या तिन्हीसांजा. या कवितेतला जो काळ आहे तो जुना काळ आहे. त्या काळामध्ये स्त्रिया आपल्या पतीचं नाव घेत नसत किंवा त्याच्याशी प्रत्यक्ष संवाद करत नसत. अशा काळातली ही एक शेतकरी स्त्री आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ती अगदी आतुरतेने आपल्या पतीच्या परतण्याची वाट पाहते आहे. पण ते तसं ती प्रत्यक्ष सांगत नाही बरं का. आजूबाजूच्या वातावरणातल्या गोष्टी, घरातली गुरं या सगळ्यांचा उल्लेख करून ती सांगतेय की मी वाट पाहतेय. अशी ही सुंदर कविता झाल्या तिन्हीसांजा. अजून कसे येतीन परधान्या राजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा. म्हणजे शेतावर कामाला गेलेले बैल कसे आले नाहीयेत अजून. अजून कसे येतीन परधान्या राजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा. उशीर होई काढाया गायींच्या धारा, शालू हिरा कालवडी देती हुंकारा. टवकारीती कान जरी वाजे दरवाजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा. वाट तरी सरळ कुठे पांदीतील सारी, त्यातून तर आज रात्र अंधारी भारी. आणि बैल कसल्याही बुजती आवाजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा. जेवणार मी पुढ्यात घाले मधुरुंजी, झोपेने पेंगुळली तरी न निजे मंजी. आणि किती करती आत बाहेरी एजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा. म्हणजे घरात एक छोटा बाळ आहे, तो हट्ट करून बसलाय की मी त्यांच्याच पुढ्यात बसणार आहे जेवायला. आणि जी लहान मुलगी आहे मंजी, तिचे अगदी डोळे पेंगुळले तरीही झोपायला तयार नाही आणि नुसती आत बाहेर आत बाहेर ये जा करतीये. जेवणार मी पुढ्यात घाले मधुरुंजी, झोपेने पेंगुळली तरी न निजे मंजी. आणि किती करती आत बाहेरी एजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा. निवल्यावर हुरड्याच्या उसळीस न गोडी, लवकर का सोडी तिनं मोट तरी थोडी. अधिकाधिक खालीवर होई जीव माझा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा.
आत्ताशी तिच्या मनातलं ओठावर आलंय. मी जो स्वयंपाक करून ठेवला आहे तो थंड होतोय आणि काय होतं जरा लवकर काम आवरलं तर, असं म्हणतेय ती. निवल्यावर हुरड्याच्या उसई सन गोडी, लवकर का सोडी तिनं मोठ तरी थोडी, अधिकाधिक खालीवर होई जीव माझा, किरकिर ती रातकिडे झाल्या तिन्हीसांजा. गुरगुरला तो पिसाळ काल जरा काही, म्हणती त्या मेल्याला काळीज की नाही. परिपाठी राखी ती आहे अष्टभुजा, किरकिर ती रातकिडे झाल्या तिन्हीसांजा. तिला चिंता लागून राहिलीये की काल त्या पिसाळाशी थोडासा वाद झाला होता, तो जरासा गुरगुरला होता, तर यांनी पण लगेच चिडचिड केली होती. असं म्हटलं होतं की त्या मेल्याला काही काळीजच नाहीये. काही झालं तर नसेल ना? पण असो, ती अष्टभुजा आहे बाई पाठीशी. गुरगुरला तो पिसाळ काल जरा काही, म्हणती त्या मेल्याला काळीज की नाही. परिपाठी राखी ती आहे अष्टभुजा, किरकिर ती रातकिडे झाल्या तिन्हीसांजा. अशी ही विलक्षण मनोज्ञ अगदी हळवी भावकविता मला खूप आवडते, म्हणून आजशी तुमच्याशी शेअर केलेली आहे. धन्यवाद.